नमस्कार मित्रांनो, आज आपण जर्मन भाषेत आपल्या रोजच्या दिनचर्येबद्दल बोलायला शिकूया. मी उठतो किंवा मी उठते याला जर्मनमध्ये ich stehe auf म्हणतात. Ich stehe auf und wasche mich. म्हणजे मी उठतो आणि स्वतःला धुतो. मी नाश्ता करतो किंवा मी नाश्ता करते यासाठी ich esse mir Frühstück हा वाक्प्रचार आहे. Ich esse mir Frühstück mit meiner Familie. म्हणजे मी माझ्या कुटुंबासोबत नाश्ता करतो. मी कामाला जातो किंवा मी कामाला जाते हे सांगण्यासाठी ich gehe zum Arbeit म्हणा. Ich gehe zum Arbeit und arbeite bis 8 Uhr. म्हणजे मी कामाला जातो आणि 8 वाजेपर्यंत काम करतो. मी टीव्ही पाहतो किंवा मी टीव्ही पाहते याला जर्मनमध्ये ich schaue Fernsehen म्हणतात. Abends schaue ich gern Fernsehen. म्हणजे संध्याकाळी मला टीव्ही पाहायला आवडतो. मी झोपतो किंवा मी झोपते याबद्दल बोलताना ich gehe schlafen वापरा. Ich gehe schlafen und träume schön. म्हणजे मी झोपायला जातो आणि स्वप्न बघायला लागतो. तर अशा प्रकारे तुम्ही जर्मनमध्ये तुमच्या दिवसाचे वर्णन करू शकता. खूप सोपे आहे ना?